गेल्या 3 महिन्यात डोंगरथडी भागामध्ये बिबट्याने थैमान घातला असून 3 महिन्यात बिबट्याच्या हल्ल्यात तिघांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये 2 चिमुकल्यांचा तर एका वृद्ध महिलेचा समावेश आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी परिसरातील नागरिकांकडून व शेतकऱ्यांकडून केली जात असून याबाबत हिंदवी जनक्रांती सेनेचे अजय पाटील साळुंके, शेतकरी संघटनेचे दादा पाटील तांबे यासोबतच वाकला येथील ग्रामस्थ प्रशांत निकम यांनी बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.
जय शिवराय. बिबट्यांचे वारंवार या ठिकाणी हल्ले होत आहे. जिरी गावामध्ये एका वृद्ध महिलेवर या ठिकाणी बिबट्याने हल्ला केला पहाटच्या सुमारास व त्या महिलेचा या ठिकाणी त्या मृत्युमुखी पडलेले आहे. तरी या ठिकाणी त्यांच्या नातेवाईकांनी आणि सर्वांनी अतिशय तीव्र स्वरूपामध्ये या ठिकाणी अधिकाऱ्यांचा या ठिकाणी निषेध चालू आहे. कारण की जोपर्यंत बिबट्या जेरबंद होत नाही, त्याचा बंदोबस्त होत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी अंतिम संस्कार करणार नाही अशी या ठिकाणी नातेवाईकांची भूमिका आहे. तरी अधिकाऱ्यांनी तात्काळ या ठिकाणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करावा कायमस्वरूपी, अन्यथा या ठिकाणी रस्त्यावर उतरून आता या ठिकाणी लढाई लढावी लागेल हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
वैजापूर तालुक्यामध्ये 4 महिन्यापासून वन्य हिंसक प्राण्यांनी धुमाकूळ घातला आहे. तसेच वैजापूर तालुक्याच्या अधिकारी भिसे मॅडम ह्या त्या बिबट्याला जेलबंद करण्यामध्ये अपयशी ठरले आहे. तत्काळ यांची बदली करून या ठिकाणी नवीन अधिकारी समाविष्ट करावे. तसेच आज एका वन्य हिंसक प्राण्याने एका आजीचा बळी घेतला आहे. तरीच ह्या मृत्यूला जबाबदार वैजापूर तालुक्याचे वन विभागाचे अधिकारी आहे. या अशा किती बळी पाहिजे या अधिकाऱ्यांना, तरच हे सर्व बिबट्यांना किंवा वन्य हिंसक प्राण्यांना जेलबंद करू शकतात किंवा त्यांचा बंदोबस्त करू शकतात. हे वन विभागाचे अधिकारी अपयशी ठरले आहे. तसेच यांनी 24 तासामध्ये वन्य हिंसक प्राण्यांना जेलबंद केलं नाही तर यावर आम्ही आक्रमक भूमिका घेऊ शकतो. ही सर्व प्रशासनाने नोंद घ्यावी, अन्यथा या अधिकाऱ्यांना कुठल्याही मार्गावर आम्ही बोलू शकतो.
2-3 महिन्यांपासून आपण पाहतोय की आपल्या परिसरात बिबट्याचे हल्ले त्या ठिकाणी सातत्यानं होत आहे आणि सातत्याने हल्ले होत असताना तलवाडा या ठिकाणी एका चिमुकलीवरती हल्ला झाला, त्यात ती गंभीर जखमी झाली. त्यानंतर वळण या ठिकाणी 2 निष्पाप त्या ठिकाणी बालकांचा मृत्यू त्या ठिकाणी हल्ल्यात झालेला आहे. आणि निश्चितच आज सकाळी आपण पाहिलं तर 6 वाजेच्या सुमारास जिरी येथील एका आजीस या ठिकाणी बिबट्यानं ठार केलेलं आहे. अशा घटना वारंवार होत असताना या ठिकाणी प्रशासन फक्त झोपा काढताय का काय, असा प्रश्न आपल्या सर्वांना या ठिकाणी उपस्थित होतोय. निश्चितच आज या वाकला परिसराच्या वतीनं आम्ही शासनाला इशारा देत आहोत, या ठिकाणी संबंधित वन विभागाला इशारा देत आहोत की अशी जर घटना वारंवार या ठिकाणी पुन्हा घडली तर निश्चितच आपलं कार्यालय त्या ठिकाणी फोडण्यात येईल, असे या ठिकाणी आपणास आता विनंती नाही तर सूचना देतोय. परिसरात यानंतर कुठलाही हल्ला जर झाला तर त्या ठिकाणी संबंधित वन विभागावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा या ठिकाणी दाखल करण्यात येईल, अशी आपणास या ठिकाणी सूचना आणि इशारा देत आहोत. थांबतो आणि निश्चितच यानंतर योग्य ती उपाययोजना करावी आणि तात्काळ करावी असा या ठिकाणी इशारा सुद्धा आपणास देत आहोत. याची संबंधित विभागानं लवकरात लवकर दखल घ्यावी ही या ठिकाणी सूचना आणि या ठिकाणी इशारा सुद्धा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.